तळोजा फेस एक मधील सेक्टर नऊ आणि चौदा मधील उद्यानांमध्ये पनवेल महापालिकेच्या वतीने लहान मुलांना खेळण्यासाठी विविध साहित्य उपलब्ध करून देण्यात आले आहे. याचे लोकार्पण भारतीय जनता पार्टीचे पनवेल तालुका सरचिटणीस प्रल्हाद केणी यांच्या हस्ते शुक्रवारी झाले. पनवेल महापालिका क्षेत्रातील तळोजा फेस एक सेक्टर नऊ मधील वैकुंठवासी हरिभक्त पारायण तुळशीराम बुवा दीक्षित आणि सेक्टर चौदा मधील वैकुंठवासी अनंत बुवा घेसरकर या उद्यानांमध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी गौऱ्या गणपती महिला मंडळ तसेच भाजपचे तळोजा शहर अध्यक्ष निर्दोष केणी यांनी माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेकडे पाठपुरावा केला होता. त्यानुसार महापालिकेच्या वतीने या दोन्ही उद्यानांमध्ये विविध साहित्य उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या साहित्यांचा लोकार्पण सोहळा शुक्रवारी संपन्न झाला. यावेळी भाजपचे तालुका सरचिटणीस प्रल्हाद केणी, तळोजा शहर अध्यक्ष निर्दोष केणी, युवा मोर्चाचे अध्यक्ष विनोद घरत, मधुकर बुवा, सरपंच संतोष पाटील, जयराम केणी, मंगेश केणी, दिलीप केणी, चंदर केणी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
आज तळोजा फेज वनमध्ये आपल्या तळोजा फेज वनमधील गौऱ्या गणपती महिला मंडळ यांच्या वतीनं आमच्याकडं मागणी केलेली होती की तलो सेक्टर नऊमधील संगीतरत्न तुळशीराम बुवा दीक्षित या उद्यानामध्ये जी मुलं आणि ज्येष्ठ लोक खे येतात त्यांच्यासाठी खेळणी उपलब्ध करून द्यावी म्हणून या विभागाचे आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते निर्दोष केणी यांच्या माध्यमातून महानगरपालिकेकडं पाठपुरावा करून आज प्र प्रभाग सेक्टर नऊमधील तुळशीराम बुवा दीक्षित संगीतरत्न तुळशीराम बुवा दीक्षित या उद्यानामध्ये सर्व खेळणी अशी सुसज्ज बनवलेली आहेत. मी सर्व नागरिकांना आवाहन करेन की ही खेळणी ही मुलामध्ये मुलांसाठी खेळायसाठी आहेत, ही आपल्या प्रौढांसाठी किंवा ज्येष्ठांसाठी नाही आहेत. त्याचा योग्य उपयोग करा, कारण सरकार किंवा महानगरपालिका जेव्हा खर्च करते ती आपल्या सर्व आपल्यासाठी करत असते, त्याची जोपासनासुद्धा आपणच केली पाहिजे. म्हणून मी सर्व नागरिकांना आवाहन करेन की आपण कृपया ध्यान द्यावं, कुठल्याही आपल्या तेरा वर्षावरील मुलांना यामध्ये कुठे खेळू देऊ नये आणि योग्य तो वापर या गोष्टींचा व्हा व्हावा. मी या भारतीय जनता पार्टीचे निर्दोष केणी यांचं अभिनंदन करेन की त्याने महानगरपालिकेच्या मा मागे पाठपुरावा करून हे सर्व दोन्ही सेक्टरमध्ये आपले सेक्टर चौदामधील अ, संगीत संगीत सम्राट अनंतबुवा अ, बुवा भोईर घेसरकर यांचं नाव त्या उद्यानाला दे देण्यात आलेले आहे. तसंच या उद्यानाला आपण संगीतरत्न तुळशीरामबुवा दीक्षित या उद्यानाचं नाव आपण अ, दिलेलं आहे. तसेच सेक्टर पंधरामधील आपले अ, सद्गुरू वामनबाबा महाराज यांचं नाव सेक्टर अ, पंधरामधील या उद्यानाला आपण अ, दिलेलं आहे. हे ज्या वेळेलाही उद्यानं विकसित होतात आणि उद्यानं विकसित होत असताना भारतीय जनता पार्टीने दिलेले शब्द आम्ही नेहमी पाळत असतो. जी लोकांची मागणी होती ती मागणी आज पुरी पूर्ण झालेली आहे आणि सर्व मुलं असतील किंवा अ, पालक असतील त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे.